पोरांना सांगितले, नातूनला सांगितले, प्रेरणा बीजवाले ततनं जाण्याचं कायम बी. त्यांच्या आजोबापासून मी जातोय, कुठं सुद्धा जायचं नाही, फसवणूकच कधी होत नाही. मग वळकाचं असू द्या, भेंडीची असू द्या, गवारीची असू द्या, कुठलं बी बी घेऊन असलं तर प्रेरणा बीज ततनच घेऊन ये.
कोणतं बी बियाणं पाहिजे असेल तर, माझं पाहिजे असेल तर प्रेरणा बीज भांडार तिथं तुम्ही अवश्य संपर्क करू शकता. एकमेव ठिकाण आहे ते महाराष्ट्रात.
तिथं कॉल केल्यानंतर त्यांनी लगेच आम्हाला त्याच्यावर सोल्युशन देतात. इतर शेतकरी बांधवांना पण माझी विनंती आहे की त्यांनी सुद्धा त्या प्रेरणा बीज भांडारला अवश्य भेट द्यावी.
तेव्हापासून ही आमची तिसरी पिढी आहे. आम्ही प्रत्येक वेळेस तिथूनच बी घेतो, प्रेरणा बीज भांडारमधूनच. मका असू द्या, उडीद असू द्या, तुरी असू द्या, काय बाकी सगळंच बी. आतापर्यंत जेवढी पीक आहे ते सगळं बी बियाणं प्रेरणा बीज भांडार.
त्यामुळे दुकानदाराचे त्यांनी काही सुद्धा आपलं पाहिजे तसं त्यांनी हे दिले, माहिती दिली आणि उडीद एक नंबर आलेला आहे आणि तूर बी एक नंबर आलेले आहे. आणि आमचं जुनं संबंध असल्यामुळं आणि सगळं बी भरान सगळं आम्ही तिथनं आणतो.
हा गहू मी पंढरपूरच्या प्रेरणा बीज भांडार इथून मी खरेदी केलेला आहे. खरं तर आम्ही प्रेरणा बीज भांडाराचं 9 ते 10 वर्षापूर्वी आम्ही पहिलं जुनं दुकान होतं, तिथून आम्ही खरेदी करत होतो मागच्या 8 ते 10 वर्षापासून. त्याच्यामुळं आम्ही इथूनच खरेदी करतो. आम्ही शेतकरी असून त्या दुकानामध्ये कुठलंही तुम्हाला भेसळ किंवा फसवाफसवी अशी कुठल्याही प्रकारची मिळणार नाही. फार चांगली तिथं सर्व्हिस मिळेल तुम्हाला, माहिती बी ती भरपूर मिळेल तुम्हाला.
तरी नेहमी आम्ही औषधं तिथनं आणतो आणि ते आपला एक विश्वासू दुकानदार म्हणून झालेला आहे. कुठलेही बियाणे खाते सगळे तिथूनच आपण आणतो. ते पूर्वी त्यांचं बारकं दुकान होतं पलीकड, तेव्हापासून आम्ही माल आणतोय. सगळे बियाणं औषधं तिथूनच आणतो.
नमस्कार, मी शेतकरी प्रेरणा बीज भांडार. माझं गाव जवळजवळ पंढरपूरपासून 40 किलोमीटर आहे कोथाळे गाव. तरीसुद्धा मी एक विश्वासाने त्या ठिकाणी बियाणे खरेदी करतो आणि त्याचा चांगला रिझल्ट मला आला आहे. माझ्याप्रमाणे सर्व शेतकऱ्यांनी खरंच बियाणे घ्यायचे असेल तर विश्वासाच्या ठिकाणी घ्यावं. प्रेरणा बीज एक चांगलं ठिकाण आहे, त्या ठिकाणी अतिशय उत्तम असं बीज मिळतं. तर तिथूनच मी बीज खरेदी करतो, तुम्ही पण तिथूनच करा.
दर्जेदार बियाणे, औषधं, खतं, विद्राव्य खते, मल्चिंग पेपर किंवा खात्रीशीर सल्ला असेल. गेल्या 40 वर्षांपासून शेतकरी बांधवांचा सर्वाधिक भरोसा म्हणजे पंढरपूरचं प्रेरणा बीज भांडार. अधिक माहितीसाठी संपर्क 9822228797. लक्षात ठेवा, आपल्या हक्काचं आपलं दुकान म्हणजे पंढरपूरचं प्रेरणा बीज भांडार.